वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघात पाटील विरुद्ध पाटील चर्चा रंगात. वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले आहे. या मतदारसंघात सध्या एकाच आडनावाची पण वेगवेगळ्या राजकीय पार्श्वभूमीची पाटील विरुद्ध पाटील अशी चुरशीची चर्चा रंगताना दिसत आहे. जिल्हा परिषदेसाठी उमेदवारीची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. दोन्ही पाटील गटांकडून जोरदार तयारी सुरू असून संपर्क, बैठका, विकासाचे मुद्दे आणि जुन्या राजकीय समीकरणांची उजळणी केली जात आहे. एका बाजूला अनुभव, कामाचा दाखला आणि जुन्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा आहे, तर दुसऱ्या बाजूला नव्या चेहऱ्याची चर्चा, तरुणाईचा उत्साह आणि बदलाची हाक ऐकू येत आहे. त्यामुळे मतदारांमध्येही संभ्रम आणि उत्सुकता वाढताना दिसत आहे. पक्षश्रेष्ठी नेमका कोणत्या पाटीलवर विश्वास दाखवणार की स्थानिक समीकरणे आणि मतांची ताकद उमेदवारी ठरवणार, हा प्रश्न सध्या ऐरणीवर आहे. उमेदवारी जाहीर होईपर्यंत या पाटील विरुद्ध पाटील चर्चेला अधिकच उधाण येण्याची शक्यता आहे. आता पाहायचं एवढंच, वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघात अखेर कोणत्या पाटीलच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडते याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागले आहे.